पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा ही धाराशिवमध्ये पार पडतीये. बऱ्याचदा महिला ज्या असतात त्या सभेला येतात, पण आपल्या महिलांची ओळख खास आहे की जिथं जातील तिथं काही ना काही जुगाड करतील. आपण बघतोय की समोर सुरक्षा व्यवस्था लावली आहे आणि अनेक महिला मंडळाला माहित नव्हतं की बॅग चालणार नाहीयेत किंवा तिथं अडचण होईल. सुरक्षा चौकटीतनं बाहेर येऊन आता परत गाडीपर्यंतचा प्रवास करायचा नाहीये उन्हातानाचं, म्हणून या महिलांनी जे बघतोय आपण हे जे जुगाड आहे, घरातली महिला ही ज्यावेळी कामात उतरते मग घरातल्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टींकडे जसं लक्ष देते तसं स्वतः सोबत आणलेल्या सामानाची अगदी एक मनोरा जो इथं स्पीकरचा मनोरा तयार केला होता, त्या मनोऱ्यावर सगळ्या आपल्या बॅगा बांधल्यात. मावशी आपल्या सोबत आहेत ज्या मनोऱ्यावर आत्ता चाललं. मावशी, काय चाललंय काय नेमकं तिथं माहित नव्हतं आधी?
माहिती नव्हतं आधी आम्हाला की ह्या बॅग आणायच्यात नाही आणायच्यात. मग आम्ही घेऊन आलात. आता इथं मध्ये आतमध्ये घेऊन जात नाही, घेऊन अं, मग चालले वर. मग काहीच वाटलं नाही, चालले आणि बांधले वर.
पण नाही म्हणजे घरातली बाई म्हणजे काही ना काही जुगाड, जिथं कुठं काय गरज पडते मग कमी जास्त असेल, मीठ मिरची कमी जास्त, सगळी व्यवस्था लावत असते. असंच काहीतरी इथं सगळी जुगाड लावलंय म्हणायचं का?
<laughs> असंच काय तरी इथं लावलं असं वाट वाटायला लागले.
हा मनोरा जो आहे तो सगळा जवळपास सगळा त्यांनी तयार केलाय, सगळ्या पर्स इथं बांधलेल्या आहेत आणि काही काही वस्तू याच्यातल्या फक्त काही महत्वाच्या वस्तू. आज अजून काय मावशी माहित नव्हतं का आधी?
हो, माहिती आहे ना सर.
पण हे कसं काय व्यवस्था केली सगळी?
अं, महिला म्हणलं की महिलांना थोडस एक सेफ्टी म्हणून एक बॅग असते आणि ते बॅग ठेवायचं का त्यांनी छान प्रकारे प्रयत्न केलेला आहे सर.
चांगला प्रयत्न केला खरं ना, चांगला प्रयत्न. मनोरा बांधला होता स्पीकरसाठी आणि इथं सगळ्या बॅग्स आहेत, याच्यात कुठलं सामान जाणार याची देखील काळजी घेतली आहे. वरून इथं लक्ष कसं राहील, अगदी पोलीस देखील आजूबाजूला असतील, त्यामुळे अगदी विश्वासानं सगळ्या महिला ज्या आहेत त्या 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 ह्याच्यामधून त्या ह्याच्यामधून जर बघितलं तर हे सगळं बघितलं गेलं तर या सगळ्या महिला ज्या आहेत त्यांनी आपला हा मनोरा जो आहे तो पूर्णपणे इथं उभा केलेला आहे. घरगुती महिला हा घरगुती जुगाड हा जो आहे, काही जणांची नाराजी, काही जणांचा राग आहे, पण तरी देखील हा मनोरा जो आहे तो या ठिकाणी उभा राहिला आहे. Rahul Zori, news eighteen Lokmat, Dharashiv.